अशा प्रकारच्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये ज्या माणसानं वीस बावीस वर्ष मराठा समाजासाठी अतोनात संघर्ष केला, त्या manoj jarange Patil नावाच्या मराठ्याच्या वाघाला आज महाराष्ट्रातले कोट्यावधी मराठे डोक्यावर घेऊन नाचतायत आणि जिवंतपणे देव मानावं एवढं भाग्य जरांगे पाटलाच्या पदरी पडलं. त्याचं कारण त्यांनी बावीस वर्ष केलेला संघर्ष आहे. आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांचा उदो उदो करावा यासारखी मोठी भाग्याची गोष्ट कोणती नाही. कारण महाराष्ट्रातले नमुने काही साधे आहेत काय? त्यांनी ज्ञानोबरांच्या झोळी हिसकावून घेतलेल्या आहे, त्यांनी तुकोबरांच्या गाथा बुडवलेल्या आहे, त्यांनी शिवरायांच्या विरोधात जाऊन अफजल खानाला जाऊन मिळालेले महाराष्ट्रातले आपले माणसं आहे, ते जरांगे पाटलाला डोक्यावर घेऊन नाचतायत. जरांगे पाटील नावाचे व्यक्ती संपूर्ण भारत देशाला आज कळतायत. जेव्हा कुणी नव्हतं तेव्हा आम्ही सोबत होतो. जरांगे पाटलांसोबत फिरताना पोटात अन्नाचा कण नव्हता तरी तो माणूस समाजासाठी वनवन फिरत होता. अंगावरची कपडे फाटलेली होती, स्वतःकडं मोटरसायकल नव्हती तरी तो माणूस समाजासाठी वनवन फिरत होता. प्रामाणिकपणे काम केलं, परिणाम आज लोकांच्या हृदयात त्यानं त्यांनी दैवत म्हणून या ठिकाणी आपलं स्थान मिळवलेलं आहे. आणि तुम्ही जर चांगलं काम करत असाल ना तर चांगल्या कामाला त्रास होणार आहे. लेकिन सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. जरांगे पाटलाचा संघर्ष आहे. सराटी आंतरवालीत लाठी हल्ला घडला, मराठ्यांच्या तरण्यावान पोराच्या छाताडात गोळ्या घुसल्या, पण छातीत गोळ्या झेलून सुद्धा जे पोरं माघार घेत नव्हते, पाटलांच्या सोबत खंबीरपणे उभा होते, ते तरणेबाण मराठ्यांचे वाघ होते, मावळे होते. लाठी हल्ला झाला, आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला, आंदोलन मोडलं नाही. जरांगे पाटलांना मॅनेज करण्याचे प्रयत्न झाले, जरांगे पाटील मॅनेज झाले नाही. अरे मॅनेज करणं सोडा, मॅनेज करायला आलेल्यांना कानात सुद्धा पाटलांनी कुजबूज करू दिले नाही. अनेकांनी वेगवेगळे कट रचले, जरांगे पाटलांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं, अनेक गोष्टी झाल्या. त्यानंतर फसवा जी आर काढला, जरांगे पाटील त्या ठिकाणी थांबले नाही. कोट्यावधी मराठ्यांनी जरांगे पाटलांना साथ दिली. सराटी आंतरवालीला चौदा ऑक्टोबरला दीड कोटी मराठ्यांची सभा झाली. दीड कोटी मराठ्यांना एकत्र आणण्याचं धाडस आणि एकत्र आणण्याची ताकद जरांगे पाटलांनी दाखवली. हे जरांगे पाटील नावाचं वादळ कसं थांबवता होईल, अनेक अनेक पर्याय वापरले, तेवढ्यावर सुद्धा काही मेळ बसला नाही. पण महाराष्ट्रात जे सरकार आहे ना, असं सरकार अख्ख्या देशात कोणत्याच राज्यात नाही. लय खतरनाक आहे. नाद नाही करायचा शिंदे साहेबांचा, नाद नाही करायचा अजितदादांचा, आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. त्यांना वाटलं हे आंदोलन मोडतच नाही. मग त्यांनी एक पुढचा पर्याय वापरला, एक वकील पाठवला. वकील जरांगे पाटलाच्या विरोधात बोलवलं. ती वरती पाहतो खाली बोलत उरफाट्या बावलीचं काय पोरं त्याचं नाव सदावर्ते. एवढं कलाकार आहे ते दररोज गाडविणीचं दूध पितं, शपथ खोटं बोलत नाही. गाडविणीचं. त्याला पत्रकाराने विचारलं, मी त्याच्यावर आरोप केला होता तू गाडविणीचं दूध पितो. त्याला पत्रकाराने विचारलं तुमच्यावर आरोप झाला तू गाडविणीचं दूध पितो. त्यानं मला उत्तर काय दिलं, माझ्यावर टीका करणाऱ्याला गाढविणीच्या दुधाचं काय महत्व करणार, ते पाच हजार रुपये लिटर आहे. म्हणजे हे इकत का व्हायना घेऊन पितय, फार विचित्र आहे. आणि त्याने चष्मा तो कुठून आणला अजून मला कळला नाही, जरा बिल्डिंग करून घेतला की काय. विचित्रपणा, अत्यंत नालायकपणा, समाजाच्या विरोधात जाती ते निर्माण करण्यामध्ये महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाती गुन्ह्या गोविंदाने आणतायत. या जातीपातीमध्ये द्वेष पसरवण्याचं काम सदावर्ते नावाचा वकील करतो. बोलण्याची काही पद्धत असते. भेटत नाही रे मराठ्यांना आरक्षण. मला आतापर्यंत कळत नव्हतं एवढं काम बोंबलं तर मला आता माहीत झालं त्याला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे. बरं, ते सदावर्ते सोडला, काही फरक पडला नाही. त्यानंतर सरकारनं पुढचा पर्याय वापरला. सरकारनं एक निरीक्षण केलं, जरांगे पाटलाला एवढं मोठं कोणी केलं, जरांगे पाटलाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुणी प्रचार केला, तर जरांगे पाटलाचा प्रचार करण्यास सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर वारकरी संप्रदायातल्या कीर्तनकार लोकांचा आहे. त्यांना काय माहिती आहे, ज्यांच्या पाठीशी वारकरी संप्रदायातले संत महंत उभे आहेत ना, त्यांचं कुणी काही करू शकत नाही. महाराष्ट्रातल्या वारकरी महाराज मंडळीनं जरांगे पाटलाच्या उपोषणस्थळी कीर्तन केली. तीनशे चौसष्ट कीर्तनाचा महाराष्ट्रातला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा अखंड हरिनाम सप्ताह सराटी अंतरवालीत झाला. मी त्या प्रत्येक कीर्तनाचा साक्षीदार आहे. त्यांना वाटलं महाराज लोक जरांगे पाटलाचा प्रचार करतात का, एक महाराजच धरून आणला जरांगे पाटलाच्या विरोधात. अजय महाराज, ज्या दिवशी अजय बारसकर नावाचा स्वतःला महाराज म्हणून घेणारा कुत्रा जरांगे पाटलाकडे आला, जरांगे पाटील त्याला व्यवस्थित बोलले नाही. बोलले नाही म्हणजे पाटलांची चिडचिड झाली, उपोषण सुरू होतं. त्या दिवशी तो पाटलाच्या विरोधात गेला, पत्रकार परिषद घेतली, सरकारनं त्याला पंचवीस लाख रुपये दिले, पंचवीस लाख रुपये दिले. मी दावा खोटा करत नाही, मी मीडियाला तेच बोललो, कीर्तनातही तेच बोलतो. असे पत्रकार कॅमेरे लावूनच आहेत. मीडियाला तेच बोललो, त्याच्यासोबत चॅलेंज केलं, म्हटलं अजय बारसकर. ज्या दिवशी अजय बारसकर नावाच्या कुत्र्यानं जरांगे पाटलावर टीका केली त्या दिवशी मी क्षणार्धात पाटलांकडे गेलो, पाटलांना विनंती केली, म्हटलं पाटील, अजय बारसकर नावाचा कुत्रा जरी महाराज असला, तो स्वतःला महाराज म्हणून घेत असला, त्याला भीक घालण्याचं काम करू नका, त्याला उत्तर देऊ नका, त्याला उत्तर द्यायला मी बास, तुमच्यासारख्या वाघानं त्याचं नाव घेऊ नये, तेवढी त्याची लायकी नाही. पाटलांचा आदेश घेऊन मी पुन्हा रिटर्न आलो आणि त्याला जे उत्तर दिलं त्याला सांगितलं, अजय बारसकर इथून पुढे मराठा समाज आणि संघर्ष योद्धा मनोजदादाच्या विरोधात का बोलशील ना, तुला जशाच तसं उत्तर देईल. त्यांना ऐकलं नाही, त्याची अशी पोल खोल केली. नंतर माझ्या लक्षात आलं ते एकादशीला वडापाव खाते. एकादशीला तू कशाचा महाराज आहे रे, एकादशीला वडापाव खाते. आणि इथं येऊन म्हणतो तुका म्हणे मदत धाडिले निरूपा, तुकाराम महाराजाने मला देव वरून तुमच्याकडे पाठवलं. पाटलाला म्हणतो तुला पाठवलं, तू आहे कोण, निळोबर आहेस का, आहे कोण? विनाकारण बदनामी करण्याचं काम केलं. जरांगे पाटलाचं प्रामाणिक काम आहे, समाजासाठी अत्यंत सुंदर काम आहे. हे बघा किती त्रास होऊ द्या, अनेक षडयंत्र रचले, एस I T नेमली, अनेक षडयंत्र रचले, जरांगे पाटील नावाचा योद्धा बदनाम झाला नाही, कारण तुमच्या आमच्यासारखे कोट्यावधी मराठी जरांगे पाटलाच्या सोबत खंबीरपणे उभे आहे. मराठा समाजातल्या गोरगरीब खितपत पडलेल्या मराठ्यांच्या पोरांच्या पदरात आरक्षण नावाचा हक्क पडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही अशी शपथ घेतली आहे. आणि जरांगे पाटलांनी एक क्रांतिकारी वाक्य सुरुवातीच्या काळात उच्चारलेलं आहे. मी घरूनच येताना बायकोला सांगून आलो आहे, मी आलो तर तुझा आहे आणि गेलो तर समाजाचा आहे. कपाळाचं कुंकू पुसून तयार राहा. जो माणूस आपल्या बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसलेलं बघायला तयार आहे आणि समाजासाठी मरायला तयार आहे त्या माणसाच्या पाठीमाग आपल्याला खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे. आपलं राजकारण चुलीत जाऊ द्या, आपलं राजकारण आपला पक्ष बाजूला सोडा, समाज म्हणून त्या माणसाच्या पाठीमागे उभे राहा. मी तुम्हाला शब्द देतो, संघर्षता मनोज दादा नावाचा माणूस आयुष्यभर विकल्या जाणार नाही. जरांगे पाटील विकल्या जाणारा माणूस नाही आणि जरांगे पाटलाला विकत घेऊ शकेल अशी श्रीमंत बापाची, जहागीरदार बापाची अवलाद अजून महाराष्ट्रात जन्माला आलेली नाही. आणि ज्या दिवशी जरांगे पाटील विकले जातील त्या दिवशी मी शब्द देतो, गजानन देठे नावाच्या कीर्तनकाराला भर चौकात फाशी द्या, कॅमेरा शूटिंग करा. हा माणूस विकला जाणारा नाही, हा देव माणूस आहे. त्याच माणसानं तुमच्या आमच्या लेकरासाठी लढा उभारला. येणाऱ्या पंचवीस तारखेला आता सरकार नवीन स्थापन झाले, हा हवालदाराचे फौजदार झाले आणि फौजदाराचे हवालदार झाले, पण लोक तेच आहे. त्यांच्याच कडे हक्क मागण्याकरता येणाऱ्या पंचवीस तारखेपासून पाटील मराठ्यांची संघर्षभूमी, मराठ्यांची पंढरी सराटी अंतरवालीमध्ये उपोषणाला बसतायत. प्रत्येकानं पंचवीस तारखेपासून जसा वेळ मिळेल तसं तसं शेतीचे कामं बघून एक एक दिवस सगळ्यांनी हजेरी लावायची. अभी नाही तो कभी नाही ताकद आपल्याला दाखवायची. जरांगे पाटलाच्या सोबत समाज उभा राहिला कारण सामाजिक धर्माची ताकद आहे. विठाला विठाला.